S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
लॉकडाऊनमुळे अडीच महिन्यापासून सलून व्यवसाय बंद असल्याने नाभिक समाजावर उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. हात उसनवारीसह पदराला असलेले पैसे देखील संपले असून आता स्वतःहून दुकाने उघडून व्यवसाय चालू करण्याच्या मनस्थितीत हा समाज आला आहे. शासनाने अटी शर्तींच्या अधीन राहून दहा जून पासून सलून दुकाने सुरू करण्याची परवानगी द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा सिन्नर येथील नाभिक समाजाने दिला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील नाभिक समाजाच्या सलून व्यावसायिकांनी शासनाच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून आपले व्यवसाय बंद ठेवले होते. हळूहळू लॉकडाऊनमध्ये शिथिलता येत असूनही सलून व्यवसायाला परवानगी नसल्याने या व्यवसायांवर अवलंबून असलेल्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. इतर सर्व गर्दीचे ठिकाण असलेल्या विविध व्यवसाय सुरू करण्यास शासनाने परवानगी दिली असून केवळ सलून व्यवसायाला परवानगी का नाकारत आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. सुरक्षा उपायांच्या उभारणीसह आवश्यक काळजी घेऊन सलून व्यवसाय सुरू करण्याची मागणी वारंवार निवेदन देऊनही शासनाने त्याची दखल घेतली नसून दहा जूनपर्यंत त्यावर निर्णय घेण्यात यावा, अन्यथा सर्व सलून दुकाने स्वतःहून उघडे करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यावेळी शासनाने कारवाई केल्यास कुटुंबासमवेत जेल भरो आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी नाभिक समाजातील सलून व्यावसायिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी सिन्नर शहर नाभिक संघटनेच्या वतीने आम्ही शासनाचा निषेध व्यक्त करीत आहोत. लॉकडाऊन उघडल्यानंतरही आमच्या सलूनला परवानगी मिळाली नाही. आज या ठिकाणी आमच्या सलून व्यावसायिकांची अक्षरशः उपासमार होते. आज आम्हाला जो रोजचा खर्च आहे अडीचशे तीनशे रुपये तो सुद्धा भागत नाहीये. तर शासनाचा आम्ही या निषेध व्यक्त करतोय. एक तर आम्हाला आमची सलून चालू करण्याची परवानगी द्यावी, अन्यथा शासनाने आम्हाला दरमहा दरमहा पंधरा हजार रुपयाची मदत आम्हाला द्यावी, जेणेकरून आम्ही आमचे कुटुंब व्यवस्थित चालवू शकू.
आम्ही यापूर्वी तहसीलदारांना निवेदन दिले होते की आम्ही सर्व प्रकारची काळजी घेऊन आमचे सलून चालू करू. आम्ही निवेदनात स्पष्ट सांगितलेलं आहे का आम्ही सलूनमध्ये सॅनिटायझर वापरू, नवीन ॲप्रॉन वापरू, नवीन टॉवेल वापरू, सर्व प्रकारची काळजी घेऊन आम्ही व्यवसाय करू. परंतु तरी सुद्धा आम्हाला शासनाने आमच्या दुकानांसाठी बंदी घातली आहे. आज या ठिकाणी सलून व्यवसाय करणारे आमचे जे तरुण आहे हे सर्व सुशिक्षित आहे आणि सर्वांना समजतंय का स्वतःची काळजी कशी घ्यायची आणि गिरायकाची कशी घ्यायची, तरी सुद्धा आम्हाला बंदी आहे. या बंदीचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय.
देशावर कोरोनाचं संकट आलं आणि तीन महिन्यापासून शासनाने सगळे दुकानं बंद केले. त्याच्यामध्ये मी पण एक न्हावी समाजाचा, आमचा सलून व्यवसाय पण तीन महिन्यापासून बंद आहे. शासनाने सगळ्यांना मदत केली आणि आम्हाला पण आता परवानगी सगळ्यांना दिलेली आहे, पण आमचे नाभिक बांधवांचे दुकानांना परवानगी नाही. तर शासनाने एक तर आम्हाला परवानगी द्यावं किंवा प्रत्येक दुकान मालकाला पंध दहा हजार आणि कारागिरांना पाच हजार एवढी मदत करावी, कारण पुढे पावसाळा सुरू होतोय. आमचे धंदे, कुटुंब ह्या सगळ्या गोष्टी सांभाळण्यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी मदत केली पाहिजे ठोस. नाहीतर शासनाचा निषेध म्हणून आम्ही जर शासनाने मदत केली नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
नमस्कार, मी संदीप व्यवहारे, नाभिक संघटनेच्या वतीने या आंदोलनात सहभागी झालोय. आज आठ जूनपासून महाराष्ट्रामध्ये सर्व व्यावसायिक दुकानांना परवानगी दिली असून फक्त आणि फक्त नाभिक समाजाच्या सलून व्यावसायिकांना परवानगी मिळाली नाही. त्यामुळे इथे शांततेत आज आंदोलन करण्यात येत आहे. परंतु भविष्यात जर या राज्य शासनाचा अशाच प्रकारे जर नाभिक समाजाकडे पाहण्याचा पाहण्याचा दृष्टिकोन असेल तर हे आंदोलन उग्र स्वरूपात होईल. तर राज्य शासनाकडे आमची मागणी आहे का सलून व्यवसाय चालू करण्यासाठी परवानगी द्यावी. तसेच गेल्या तीन महिन्यामध्ये नाभिक समाजाचे अतोनात नुकसान झाले आहे, तर जे भाड्याचे दुकान आहेत त्यांना भाडे माफ व्हावे, तसेच सरकारी घरपट्टी, लाईट बिल माफी व्हावी, तसेच मासिक नुकसान भरपाईसाठी मासिक पंधरा हजार रुपये मिळावे व लवकरात लवकर शासनाने नाभिक समाजाच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे ही विनंती.
महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ महाराष्ट्र शाखा सिन्नर याच्या वतीने आज शासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व आज इथे जमून शासनाचा निषेध करीत आहोत. लॉकडाऊन पिरियडमध्ये सर्व भारतभर बंद होता त्या त्या काळामध्ये आम्ही सर्वांनी बंद ठेवले, पण लॉकडाऊन उठल्यानंतर सर्व दुकानदार दुकाने उघडली, पण नाभिक समाजावर अन्याय झाला आहे. नाभिक नाभिक समाजाला अजूनही दुकान उघडायची परवानगी दिलेली नाही. अशा याच्यात समाजाच्या कामगार, मालक आणि कुटुंबाला उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांचा उदरनिर्वाह कसा भागवावा याचा प- प्रश्न पडलेला आहे. तर शासनाने दुकान उघडायची त्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी. आम्ही रितसर आमचं पोट भरून आमचं काम करण्यास तयार आहोत. जर दुकान उघडायला परवानगी देत नसाल तर निदान शासनाने आम्हाला मानधन रूपात मासिक पंधरा हजार रुपये देण्याची द्यावीत. तसेच आता पावसाळा आल्यामुळे आणि ऐन सीझनचा वेळ निघून गेला नाही, पाण्या पावसात सर्व धंदे धंदे हे बंदच कमी चालतात. त्यावेळेस आमच्या मुलांचे शिक्षण, त्या आमचा प्रपंच, इतर अडचणी ज्या आमच्या आहे त्या सोडवणं आम्हाला मुश्किल होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे शासनाने आम्हाला मदत करावी आणि दुकान उघडायला एक तर परवानगी द्या, नाही तर शासनाने आम्हाला मदत द्यावी.